मार्कासाठी नव्वद मिनिट, म्हणजे एका प्रश्नाला एक मिनिट बी भेटत नाही. किती भेटतोय सर मग? त्रेपन्न सेकंद. त्रेपन्न सेकंद, त्रेपन्न सेकंद माहिती आहे ना? त्रेपन्न सेकंद एका मिनिटाला सुद्धा सात सेकंद कमी. त्या त्रेपन्न सेकंदामध्ये तुम्हाला प्रश्न वाचायचा पण आहे, समजून बी घ्यायचा आहे, त्याला सोडवायचा पण आहे आणि आन्सर शीट मध्ये गोल बी करायचं आहे त्रेपन्न सेकंदात. म्हणजे चारही स्पीड जर तुमचे मॅच झाले तर तो त्रेपन्न सेकंदात होतो. बरोबर? बरोबर का? मग आता थोडस त्याच्याबद्दल पाहू. पंचवीस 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 असे चार गट आहे. पहिला गट आहे मराठी व्याकरण, दुसरा जीके, तिसरा गणित आणि चौथा बुद्धिमत्ता. बरोबर? म्हणजे टोटल आपल्याला पन्नास मार्काचं सोडवायचंय. याला कमीत कमी तुम्हाला एक तास पाहिजे. कमीत कमी म्हणतोय, कमीत कमी किती तास पाहिजे? एक तास पाहिजे. मग त्याला एक तास गेला म्हणजे इकडे तीस मिनिटं उरले. तीस मिनिट फक्त. त्या तीस मिनिटात तुम्हाला मराठी व्याकरण आणि जीके पन्नास प्रश्न सोडवायचे. मग एक तर तुम्ही तीस मिनिटात पहिले कंप्लीट करा, म्हणजे तुम्हाला एक तास भेटेल. आणि सगळ्यात पहिले हे करा एक तास, म्हणजे तुम्हाला तीस मिनिटं इकडे भेटतील. मग हे मिसमॅच होतो आणि लोक म्हणता मग आम्हाला पेपरला टाइम पुरला आणि पेपर कठीण होता. पोलीस भरतीचा पेपर कठीण कधीच नसतो. पोलीस भरतीचा पेपर कधीच कठीण नसतो. ज्याचा स्पीड नसतो तो म्हणून देतो की पेपर कठीण होता. ज्याचा अभ्यास नाही ना, एका तासात पूर्ण पेपर सोडायचा नाही येतो तो घरी. अर्धा तास लोकांना बी उत्तर सांगतो आणि चुकीचे. ब लिहू ब, मला माहिती आहे ना ब आहे त्याचं उत्तर. ब मी ना तर क काढले, तू ब लिहितोय का होणार नाही पोलीस. तो ब सांगतो आणि घरी गेल्यावर तो ब तर चुकीचं होतं, क बरोबर होतं. म्हणजे भरोसा एक धोका. आणि नंतर समजतो की त्या एक मार्कानं उडलाय तो. मग तो त्याला जामलतो, कुठे होता तो ब वाला? तू नका बरं ऐकलं त्याचं ब. ज्याचा अभ्यास नाहीये तोच माणूस टायमाच्या आत पेपर सोडवतो. ज्याचा अभ्यास आहे खरंच इमानदारीने ज्याचा अभ्यास आहे त्याला दीड तास बी कमी पडतो.
त्याला जर तो दीड तासाचा यूज करायचा आहे तर त्याला त्याचा स्पीड वाढवणार पडेल. आपण पाहिलं की बेचे पाडे लिहिताना आपल्याला कमीत कमी दोन मिनिटं लागतात. पहिल्या दिवशी आपण एक दोन लिहिलं, एक दोन हात चालत नव्हते आपले. कोणी तुमच्यामध्ये एका मिनिटाच्या आत एक दोन लिहित दाखवेल? पहा, तीन चारच लोक आहे एका मिनिटाच्या आत. मग त्या एका मिनिटामध्ये आपल्याला प्रश्न वाचना बी आहे, कोणती स्टेप कोणतं पाऊल उचलायचं आहे ते बी विचार करायचा आहे आणि नंतर उत्तर सोडवायचं बी कॅल्क्युलेशन करून. तर स्पीड तर लागेल आणि स्पीडसाठी एकच वर्कआउट आहे, पाडे. आज दुसरा इन्क्लूड करतोय त्याच्यात. आता आज दुसरा इन्क्लूड करतोय. जर तुमचे एक ते तीस पर्यंत पाडे पाठ आहे आणि स्पीड येत नाही तर त्याचं दुसरं कारण आहे तुमची बेरीज वजाबाकी कमजोर आहे. बेरीज वजाबाकी म्हणजे काय? पाच आणि पाच येत नाही त्याले दहा. तो पाच बोट आणि पाच बोट मोजतोय आणि मग दहा करतोय, त्याचा स्पीड कमी आहे. पहिल्या मुद्दा तर पाच दिशाले नको त्याले, डायरेक्ट पंचवीसचा पाडा, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दुनी पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, चार सेकंदात उत्तर येतंय. पण जर तो बेरीज करायला गेला पाच दहा पंधरा वीस तर इथेच त्याचे चार सेकंद जात आहे. आणि मग तो आजच्याले दोन देतोय, मग परत दोन चार सहा आठ दहा, हे चार सेकंद. म्हणजे जे काम चार सेकंदाचं होतं ते आठ सेकंदावर घेऊन गेला. सेकंदा सेकंदाचा गेम आहे. समजतंय? पॉइंटचा गुणाकार समजेल? पॉइंटचा.